पुढच्या काही तासात वादळी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस होईल असाही अंदाज आहे. पालघर, मुंबई, ठाणे, कोकण या भागांमध्ये जोरदार पाऊस बरसेल असा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. 3 ते 4 तासात जोरदार वारे वाहतील, विजांचा कडकडाट होईल अशी शक्यता आहे. खबरदारी घ्या असं आवाहन नागरिकांना हवामान विभागानं केलेलं आहे. आताची महत्त्वाची बातमी, अनेक जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. बातमी पुण्यामधून आहे. पुण्यामध्ये रात्रभर वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस झाला. जोरदार पावसामुळे अनेक सखल भागांमध्ये पाणी साचल्याचं दिसतंय. सिंहगड रोड इथल्या हिंगाणे खोराड वस्ती, त्याचबरोबर वडगाव इथल्या रस्त्यांवर पाणीच पाणी झालेलं आहे. मार्केट यार्ड, बिबवेवाडी, पद्मावती, स्वारगेट या परिसरांमध्ये सुद्धा मुसळधार पाऊस झालाय. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी निलेश खरमरे. निलेश, मुसळधार पाऊस झालेला आहे पुण्यामध्ये, काय नेमकी सध्याची स्थिती आहे?
खरं तर नैऋत्य मान्सून वारं जो आहे त्याचा जो प्रवास आहे तो महाराष्ट्रामध्ये मंदावलेला पाहायला मिळतोय. त्यामुळे पुढील 48 तास जे आहेत ते महाराष्ट्रामध्ये मुसळधार पावसाची जी शक्यता आहे ती हवामान विभागाने वर्तवलेली आहे. एवढंच नाही तर कोकण असेल, गोवा असेल, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या भागामध्ये रेड अलर्ट जे आहे तो जारी करण्यात आलेला आहे. पुढील 24 तासामध्ये अतिवृष्टी मुसळधार जो पाऊस आहे तो पडण्याची शक्यता जी आहे ती हवामान विभागाने वर्तवण्यात आलेली आहे. 24 तासामध्ये ताशी 40 ते 50 वेगाने वारे आहे त्या वाऱ्यांचा प्रवास जो आहे तो सुरू झालेला आहे. त्यामुळे पावसाचा जोर हा वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे कोकणासह इतर भागांमध्ये रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. तर एवढंच नव्हे तर काल रात्री पुण्यामध्ये मुसळधार पाऊस झालेला आहे. पुण्याच्या घाटमाथ्यांवर विशेष करून हा पावसाचा जोर वाढलेला आपल्याला पाहायला मिळतोय. काल रात्री जो पाऊस झालेला आहे त्याचं प्रमाण जे आहे ते बघितलं तर घाटमाथ्यावरील कोकण असेल किंवा मावळ, मुळशी असेल या परिसरामध्ये जवळपास 50 मिलीमीटरच्या वर पाऊस झालेला आहे. एवढंच नाही तर पुणे शहरामधील नवरे ब्रिज परिसरामध्ये एक ज्येष्ठ महिला आहे ती रात्री पावसाच्या पाण्यामध्ये वाहून गेल्याची माहिती जी आहे ती मिळालेली आहे. तर पुणे शहरामध्ये जवळपास 20 ठिकाणी झाडं पडल्याची जी माहिती आहे ती फायर ब्रिगेडने दिलेली आहे.
अगदी
त्यामुळे मान्सून जो आहे ते पुढील 24 तासामध्ये महाराष्ट्रामध्ये सक्रिय झाल्याची जी माहिती आहे ते हवामान खात्याने दिलेली आपल्याला पाहायला मिळते.
अगदी अगदी धन्यवाद निलेश दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 Taas.